नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
गणेश महोत्सवासंदर्भात आपण या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगू शकता?
नमस्कार सर, मी शिव कला केंद्र येथे मी शुभम गोरुले. माझ्यापाशी 4 फुटापर्यंत पासून तर 10 फुटापर्यंत मूर्ती भेटते आणि योग्य भावात, होलसेल भावात आपल्याला मूर्ती भेटेल. हवं तर मूर्ती माझ्या संग संपर्क साधा. तुम्हाला मूर्त्या 4 फुटापर्यंत माझ्या अवेलेबल आहे. शिवकला केंद्र, आमच्याशी संपर्क साधा.